नमस्कार. मुरांबा मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता रमा गाडीतून उतरण्यासाठी गाडीचा सीट बेल्ट काढण्याचा प्रयत्न करत असते, परंतु गाडीचा सीट बेल्ट काही रमाला काढता येत नसतो. आता त्याचवेळी तिथे अक्षय आलेला असतो. आता अक्षय तिथे आलेला असतानाच इकडे रमा तर गाडीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असते, परंतु तिला काही सीट बेल्ट काढता येत नाही. पण त्याचवेळी आता रमाची ओढणी ही वाऱ्याच्या वेगाने गाडीच्या बाहेर जाते आणि नकळतच ती अक्षयवर पडते. आता अक्षयच्या चेहऱ्यावर रमाची ओढणी पडलेली असते. आता अक्षय ती ओढणी बाजूला करतो आणि नक्की ती ओढणी कोणाची आहे हे पाहत असतो. तर दुसरीकडे आता रमाही आपली ओढणी नक्की कुठे गेली हे पाहण्यासाठी बाहेर डोकावून पाहते. आता अक्षय आणि रमाची भेट होईल का? आता अक्षयला तिची रमा पुन्हा मिळेल का? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.